अळूच्या पानाची भाजी वडी खाणाऱ्यांनो एकदा ही माहिती जरूर ऐका. बघा यामुळे आपल्या शरीरात काय काय घडते. मित्रांनो, हिरव्या भाज्यापाल्यांचे सेवन करणे आपल्या आरोग्यासाठी खूप लाभदायक असते. त्यापैकीच एक भाजी म्हणजे अळूची पाने. ही एक अतिशय आरोग्यदायी भाजी मानली जाते. ही भाजी चवीला खूप टेस्टी असते. हृदयाच्या विकारावर मात करण्यासाठी अळूच्या पानामध्ये अनेक असे औषधी गुणधर्म असतात. भारतीय संस्कृतीत भाजीशिवाय इतर विविध पदार्थामध्ये देखील ही पाने वापरली जातात. यामुळे आपले आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. यामध्ये प्रामुख्याने अळूची पाने खाणे हे खूप फायदेशीर असतात. ही भाजी अगदी सहजरित्या उपलब्ध होत असते. अळूच्या पानामध्ये A, B, C, calcium, potassium आणि अँटीऑक्सिडंट या सर्व घटकांचा मोठ्या प्रमाणात समावेश असतो. त्यामुळे शरीर अनेक समस्यांपासून दूर राहते. त्याचबरोबर अळूची पाने नियमितपणे खाणे आपल्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर मानले जातात. तसेच यामुळे आपल्या शरीरातील अनेक व्याधी लगेच बऱ्या होण्यास मदत होते. तसेच या वनस्पतीची पाने नियमित खाल्ल्याने आपल्या शरीरातील मुख्य अवयव म्हणजेच डोळे निरोगी राहतात, कारण आपल्या शरीरातील डोळे हा अत्यंत महत्त्वाचा अवयव मानला जातो. अळूच्या पानामुळे आपल्या डोळ्यांना व्हिटॅमिन ए मिळते, कारण या अळूच्या पानामध्ये व्हिटॅमिन ए हे अधिक प्रमाणात उपलब्ध असते, ज्यामुळे आपल्या डोळ्यांना त्याचा खूप फायदा होतो. याशिवाय आपल्या डोळ्यांच्या मांसपेशीही खूप मजबूत होण्यास मदत होते. त्यामुळे आपली दृष्टी वृद्धावस्थेत सुद्धा चांगली राहते. तसेच अळूच्या पानाचा दुसरा फायदा म्हणजे यामुळे सांधेदुखीचा त्रास कायमस्वरूपी बंद होतो. मित्रांनो, तुमचे जर वजन कमी करायचे असेल तर यामध्ये देखील अळूच्या पानाचा खूप मोठा फायदा होत असतो, कारण या धावपळीच्या काळात व्यायामाच्या अभावामुळे तसेच फास्ट फूडचे जास्त प्रमाणात सेवन करणे, तसेच अवेळी झोपणे, चुकीच्या सवयी यामुळे आपल्याला वजन वाढीची खूप समस्या निर्माण झाली आहे. याशिवाय अळूच्या पानामध्ये मुबलक प्रमाणात फायबर असल्याने आपली पचनशक्ती सुधारते, तसेच आपले वजन हे नियंत्रणामध्ये राहते. अळूची पाने पोटाच्या विकारासाठी अत्यंत गुणकारी मानले जातात, कारण यातील पोषक घटकामुळे आपल्या पोटदुखीच्या समस्या दूर होतात. तसेच जर आपल्याला रक्तदाबाचा त्रास असल्यास ही अळूची पाने सेवन केल्यास यातील पोषक तत्वामुळे आपले रक्तदाब नियंत्रित राहण्यास मदत होते. याशिवाय या अळूच्या पानामुळे आपला स्ट्रेस सुद्धा कमी होण्यास मदत होते. यामुळे आपल्या मनावरील ताणतणाव दूर करण्यासाठी ही पाने अत्यंत महत्त्वाची आहेत. मित्रांनो, अळूच्या पानाचे गुणधर्म पाहता आपण अळूच्या पाण्याचे सेवन करणे आवश्यक आहे. त्यामुळे अळूवडी भाजी आहारात घ्यायलाच हवी. आपलं आरोग्य नीट तर सर्व काही नीट, म्हणून जरूर याचे सेवन केले पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक कमेंट जरूर करा, तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा आणि मित्रांनो या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.